नमस्कार, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं Vikas Kaustubh & Mammy या चॅनलच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आज आपण बनवणार आहोत बांगडा फ्राय आणि बांगड्याचे कालवण. त्यासाठी लागणार आहे मीठ, तेल, तुम्हाला हवे तितके पाणी, ठेचलेला लसूण, आलं लसूण आणि खोबऱ्याचं वाटण आणि आपले घरगुती मसाले, तिखट, हळद, धने पावडर आणि मीठ. चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी भांडं तापत ठेवलं आहे. आता आपण याच्यामध्ये घालणार आहोत तेल. तेल चांगलं तापलं आहे. आता आपण घालणार आहोत ठेचलेला लसूण. आमच्या भागाला इकडं कांदा वापरला जात नाही. लसूण आपल्याला चांगला परतवून घ्यायचा आहे. चांगला लालसर परतवून घेऊन नंतर आपण याच्यामध्ये घालणार आहोत आपण केलेलं वाटण. वाटणसुद्धा आपल्याला एक 10 मिनटं चांगलं परतवून घ्यायचं आहे. लालसर कलर आला पाहिजे त्याला. आपण हे चांगलं 5-10 मिनटं चांगलं हलवून घेऊयात. आता आपण घालणार आहोत त्याच्यामध्ये लाल तिखट चवीनुसार. मी 5 चमचे वापरले, तुम्ही तुमच्या चवीनुसार वापरा. अर्धा चमचा हळद, आणि हा आहे मसाला जो घरगुती आम्ही घरात तयार करतो. वेलची, लवंग सगळे खडे मसाले वापरून. आता आपल्याला हे सर्व मिश्रण एकजीव होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. याला तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. एव्हा मसाल्याला आता 10 मिनिटांनंतर तेल सुटायला लागलंय. आपला मसाला खाली चिकटला नाही पाहिजे, चांगलं परतवून घ्यायचं. आणि आपल्याला हवं तितकं पाणी आपण ॲड करू शकतो. मी अर्धा चमचा पाणी, अर्धा तांब्या पाणी वापरलंय. हे चांगलं हलवून घ्यायचं आहे परत. आता आपण याच्यामध्ये घालणार आहोत चवीनुसार मीठ.
आणि मगाशी मी आमसूल टाकायचं विसरले होते सांगायचं, ते आता मी 4 आमसूल टाकते इथं. आता हे चांगलं हलवून घ्यायचं आणि आपण आता याच्यामध्ये एक उकळी येऊ देऊया, झाकण लावून ठेवूया 5 मिनटं. याला एक उकळी आली पाहिजे. आणि आता 5 मिनटं झालेले आहेत, तेव्हा चांगली उकळी आले. आणि आता आपण सोडणार आहोत हे आपल्याला चांगले धुवून साफ करून घेतलेले बांगड्याचे तुकडे. आपण हे चांगलं आता परत झाकण लावून ठेवूया एक 5 मिनिटासाठी, कारण आपल्या कालवणाला पहिलाच एक उकळी आलेली आहे. आणि आता एकदा झाकण लावून एक 5 मिनटं उकळी काढल्यानंतर आपले बांगडेसुद्धा शिजतील, कारण बांगडे शिजण्यासाठी खूप वेळ लागत नाहीत. खूप छान उकळी आली आणि 5 मिनटं झालेली आहेत आपली. आणि बघू शकता बांगड्याचं कालवण तयार आहे, कलरसुद्धा छान आला आहे. हे बघा, खूप छान असं कालवण दिसतंय. आणि आत्ता बनवणार आपण चिकन बांगडे फ्राय. याच्यामध्ये घालणार आहोत मी लाल तिखट, साधी सोपी पद्धत आहे. लाल तिखट आपण चवीनुसार वापरलंय. आता आपण टाकूया हळद, चवीनुसार मीठ, आमसोलचं पाणी घातलं याच्यामध्ये. आता आपण हे चांगलं मिक्स करून घेणार आहोत. ते पूर्ण सगळं माशांना लागलं पाहिजे तिखट.
खूप छान असं लागल्यानंतर त्याला खूप छान त्याच्यात तिखट मुरतं आणि खूप छान अशी चव येते. आणि आता आपण याला 5 मिनटं ठेवूयात. आणि 5 मिनटं झालेले आहेत. आता आपण याला रवा लावून भाजणार आहोत. रव्यामध्ये मी थोडंसं तिखट आणि मीठ घातलं आहे. तेल तापलं आहे आता आपलं. आता आपण एक एक करून फ्राय करायला घेऊयात. आपल्याला हे दोन्ही साईडून परतवून भाजायचे आहेत. दोन्ही साईडून परतवल्या एक 10 मिनिटासाठी परतवून आपल्याला हे भाजायचे आहेत चांगले. माझ्याकडे चिमटा नाही आहे, तुम्ही चिमट्याने परतला तर खूप सोपं जाईल. हे बघा, आता एक 10 मिनटं झालेत आणि आपले बांगडे एकदम फ्राय एकदम कुरकुरीत झालेत. आणि साधी सोपी पद्धत आहे, खूप काही झंझट नाही. आपले फ्राय आता तयार आहेत. असेच मी सगळे आणि उरलेले बांगडेसुद्धा फ्राय करून घेते. आणि बघू शकता आपले फ्राय किती सुंदर झालेत आणि इथं बांगड्याचं कालवणसुद्धा. तर तुम्हाला ह्या दोन्ही रेसिपी कशा वाटल्या? रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि जर कोणी नवीन असाल सबस्क्राईबसुद्धा करा.